ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण सोनेरी अश्विन. भाद्रपद सरला. नक्षत्रांचं तेज अश्विनात झळाळू लागलं. अधूनमधून मेघांचं आवरण आलं तरी त्याची शोभा वाढतीच आहे. विशेषतः उगवत्या आणि मावळत्या नक्षत्रांचं दर्शन काही निराळच वाटतं. हादग्याची फुलं म्हणजे अगस्त्याची पार्थिव निशाणी. अश्विन लागला आणि पानोपानी हादगा फुलला. कारंजाच्या आकाराच्या आपल्या चिमुकल्या मुठी त्या झाडाने उघडल्या आणि अश्विनाचं रहस्य खुलं केलं. हात पसरून धरणीकडे धावत येणाऱ्या सुफलतेचंच रूपक म्हणजे हे हादग्याचं झाड असं मला वाटतं. वास मंद पण हृद्य. रूपही इतर फुलांपेक्षा वेगळंच. झाडाची पानं बारीक पण फुलं मात्र मोठी असून नाजूक, डोळ्यांना आनंद देणारी, भुकेची तृप्ती करणारी. धान्यलक्ष्मीचा, अन्नपूर्णेचा हा पुष्पमय आविष्कार महाराष्ट्राच्या संस्कृतीत विशेष महत्त्व पावला आहे. अगस्त्य मुनींनी वैदिक प्रथेचं लावलेलं रोप अवैदिक महाराष्ट्रात जगलं आणि वाढलं, त्याचीच ही खूण. महाराष्ट्राला अखिल भारतीय विचारधारेत सामावून घेणारी ही निशाणी. कितीतरी अर्थ भरला आहे या झाडाच्या मागे. हादग्याच्या गाण्यांची परंपराच याची साक्ष आहे. अगस्त्याची पानं लहान पानांची झालेली मोठी गुलमोहरासारखी जोड पानं. पानांच्या हिरव्या हातांनी हे झाड वर्षा राणीला निरोप देत असतं आणि फुलांच्या उमलत्या हातांनी अश्विनाला कुरवाळत असतं. पश्चिमेकडे नक्षत्र झुकलं की त्याचं तेज जरा मंद होतं. किंचितसा तांबूसपणा त्याच्यावर चढतो, तोच पाहायला मला फार आवडतं. आकाशभर लखलख करणाऱ्या सोनेरी रुपेरी तारकांमध्ये तांबूस तारे जरा मंद पण निराळेच वाटतात. मंगळाचाच तोंडवळा गोतवळ्या जणू. एरवी मंगळापेक्षा वेगळ्या रूपाची नक्षत्रही त्याच्याच रंगाची थोडा वेळ तरी होत, हे पाहून मौज वाटते. एवढा मोठा शुक्र स्वतःच्या दिव्य प्रभेने युक्त असा, एरवी कुठल्याही ग्रहापेक्षा आपल्या झगमगाटाने आणि मोठ्या आकाराने कुणाचंही मन खेचून घेणारा हा सायन तारा क्षितिजाचीच चिरसंगती धरणारा, पण आपल्या तेजाने आकाशाच्या मध्यापर्यंत असणाऱ्या सर्व ग्रहांना ताऱ्यांना फिका पाडणारा हा ग्रह पश्चिमेला अधिकाधिक कलंडताना जरा तांबूस झालासा वाटतो, पेंगू लागतो. आपलं वेगळेपण तो विसरतो, तेज आखडून घेतो, इतर चांदण्यांबरोबर मिसळून जातो आणि असा मिसळता मिसळताच एकदम दृष्टीआड होतो.
सूर्याचा अस्त संध्याकाळी नेहमीच विलोभनीय असतो, पण शुक्राचा रात्रीच्या पहिल्या प्रहरी होणारा अस्त हा निसर्गाचा एक लहानसाच पण मोठा हृदय आविष्कार आहे. शुक्र मंदावतो आणि पूर्वेकडून दाटी दाटीने आकाशात येणाऱ्या नक्षत्रांचं तेज खुलतं. उत्तरेचा अगदी लहान ध्रुव सदा नजरेत भरू लागतो. रात्रभर क्रमाक्रमाने ध्रुव, सप्तर्षी, शर्मिष्ठा, ध्रुवमत्स्य या मोठ्या मोठ्या तारकापुंजांना आपल्या भोवती फिरायला लावतो. लहान बालकाभोवती मोठ्या माणसांचा गराडा पडला तरी मूल जसं त्यांच्याहून वेगळं पडतं, त्याची शोभिवंत छबी कशी खुललेलीच राहते, तसेच या ध्रुवाच्या ताऱ्यानं होतं. कदाचित त्याच्या अढळपणाचा आणि त्याची ही अतिसुंदर कथा लहानपणीच आपल्या मनावर ठसल्याचाही हा परिणाम असावा. तो कधीच भडक वाटत नाही. उगवणं मावळणं इतरांसारखं त्याला माहीतच नाही. अंधार झाला की तो उगवला असं समजायचं, फटफटलं की तो मावळला असं म्हणायचं. भाद्रपद सरला आणि अश्विनाची वातावरणाची खुलावट वाढीला लागली. ढग अजूनही आकाशभर रेंगाळत असले, बहुरूप्यासारखी वर्षाकाळाची काळी सोंग त्यांनी आणली. एखाद्या दिवशी खूप गरजले गाजले, बिजलीच्या नागिनी कडाडत त्यांनी भूतलावर सोडल्यासारख्या केल्या, तरी देखील निसर्गाने वर्षाकाळचा धुरकट पडदा दूर करण्यास सुरुवात केली आहे बरं. दररोज ढग विरळ आणि पांढरे होत आहेत. चित्रेचं ऊन ढगाआडूनही आपला प्रभाव दाखवत आहे. अश्विनाचा उष्मा दुपारी जाणवतो आहे. ग्रीष्मासारख्या झळा येत आहेत. रस्त्यावर, खुल्या मैदानात ऊन पडलं की मृगजळ लाटा लाटांनी धावताना दिसतात. निरभ्र दुपारी घरांच्या कौलारांवरूनही मृगजळाच्या मंद आणि सूक्ष्म लाटा खाली कोसळल्यासारख्या वाटतात. अश्विनातली सकाळ लांबते आणि दुपार मात्र किती छोटी. 2-2.5 वाजताच उन्हाचा कडाका एकदम आखडतो. 5 वाजता सांजावतं आणि 6:30 वाजता रात्रीची चाहूलही लागते. लांबच लांब होऊन जातात रात्री. अश्विनात उन्हाचा रंग पिवळा धमक झालेला जाणवतो. रात्रीही सबंध पावसाळ्यात झाकल्या गेलेल्या चांदण्या तोंड पसरून हसतात. हेमंतात चांदणी चांदणीचा रंग वेगळा वाटतो, पण आता बऱ्याच दिवसांनी झालेलं हे नक्षत्रांचं दर्शन नव्यासारखं वाटतं. सोनेरी छटांचीच बरसात हे नक्षत्रपुंज करतायत असं वाटतं. भाद्रपदातल्या हिरव्या रुपेरी छटा अजूनही दिवसा ढगांच्या सावल्यांमुळे रेंगाळताना दिसतात.
निसर्गातला हिरवेपणा अजून ताजा आहे तरी त्यावर पिवळा मुलामा चढू लागलाय. ही पहा बरं गुलमोहराची झाडं, त्यांच्यात पहा फिक्या पानांचं सोनं पिकलंय. आभाळ आलं असलं तरी गुलमोहरातल्या या पिवळ्या धमक छटा उन्हाची तिरीप पडावी तशाच दिसतात. पिकताना गळताना तही सोनेरी स्मित ही पानं करतात, तसंच पिंपळाची पावसाळ्यात धरलेली पानं केव्हा जून होऊन फिकुटली आहेत, पण त्यांना काही गुलमोहराची शोभा नाही. पिवळे कबरे ठिपके त्यांच्यावर पडले आहेत. सळसळ मंदावली आहे. गुलमोहराची शेवग्याची बारीक पानं अगदी आवाज न करता खाली पडतात. एका अहिरी लोकगीतामध्ये बाभळीच्या गळत्या पानांचं सुंदर वर्णन आहे. बाभळीची पानं गळतायत पण ती पानं नसून मोत्याचे दाणेच आहेत असं वाटतं. पाना में पाना बंबुरस पाना, एक एक पाना गिरे मोती दाना. गुलमोहर शेवग्याची पानं गळताना पाहून तसंच वाटतं. हेमंतात तर ही पडझड खूपच होते. जणू काही मण्यांचे विरळ पडदे झाडापासून जमिनीपर्यंत नवे नवे असे लोंबतायत. त्या पानझडीची सुरुवात आत्ताच कुठं सुरू झालीय. हा पिंपळ पहा, वड पहा, नाहीतर आंबा अशोक पहा. सारे झाडं पावसाळ्यात हिरवी दिसत होती की नाही, पण पावसाळा गेला आणि तो पोशाखही त्यांनी बदलायला सुरुवात केली. पावसाळ्याचा साज वेगळा, तो उष्टा साज शरद ऋतूला चालणार नाही. प्रत्येक ऋतू नवीन रूप सृष्टीला देत असतो. कुणी तिला लेणी चढवत असतो तर कुणी ती काढून तिच्या परम गंभीर नग्नतेचं दर्शन देत असतो. जसे साज क्रमाक्रमाने चढतात आणि उतरतात तसंच नग्नतेचंही आहे. एक एक शृंगार उतरून सृष्टीच्या गाभ्याचं दर्शन आपण घेतो. खूप नटण्याचे आणि अजिबात न नटण्याचे प्राकृतिक साधेपणाचे रहस्य अंती एकच आहे, हेच ऋतू शिकवतात. निर्मिती, वाढ, पूर्णता आणि विनाश आणि विनाशातूनच फिरून उत्पत्ती हे चराचराच्या अस्तित्वाचं रहस्य हरघडीला प्रत्येक ऋतू आपापल्या रंगीत लिपीत लिहून दाखवतो. धुळीत, खडकावर, आकाशात, झाडापानांवर, पशूंच्या पक्ष्यांच्या अंगाअंगावर, कीटकांच्या पाठींवर ते निरनिराळ्या रंगांमध्ये आणि हजारो आकृत्यांनी ही रेषामय लिपी लिहितात. समुद्रांच्या, नद्यांच्या आणि तळ्यांच्या पृष्ठभागांवर तरंगांची लिपी लिहितात. मानवानं हे हरघडीचं ताजं नवल पाहावं म्हणून पानं सळसळतात, वारे वाहतात, धूळवर उडते, लाटा घोष करतात, पाखरे किलबिलतात, पाकोळ्या आणि चितूर भिरभिरतात, पतंग दिव्यावर जाळून घेतात, भुंगे गुंग गुंग करतात, फुलं रंगांनी नटतात, गंधांची बरसात करतात.
रसमय आणि रसहीन जीवनाचे सारे सारे आविष्कार आपल्या भोवती सृष्टीमाता प्रत्यही उघडे करत असते. माझे भांडार कधी कधी रिते नसते. डोळ्यांनी पहा, कानांनी ऐका, मला हुंगा, जिभेने चाखा, हातांनी लुटा, पायांनी हवे तर तुडवत जा, असं जणू काही ती हमेशा सांगत असते. आणि तिची ही भाषा वसंतात आणि अश्विनात दयाळ पक्षी बोलू लागला की जितकी जाणवते तितकी इतर वेळी जाणवत नाही. चिमणीहून थोडा मोठा, वाटोया गरगरीत पोटाचा, काळ्या तुकतुकीत रंगाचा, शेपटाजवळून दोनच पांढरी पिसं असणारा हा सुंदर दयाळ पक्षी झाडावर येऊन बसला आणि आपलं ते कारुण्य आणि आनंद यांनी काठोकाठ भरलेलं एकाच ताणेचं गीत गाऊ लागला. मग मी सारं विसरून जाते आणि सगळं काम टाकून तो कुठं बसलाय हे पाहू लागते. कोकिळा कुहू कुहू करू लागली की आपल्याला स्वाभाविकच तिची नक्कल करावीशी वाटते. पण दयाळाचं तसं नाही. त्यानं बोलावं आणि ते स्तब्ध होऊन आपण ऐकावं असंच नेहमी घडतं. दयाळाच्या बोलक्या सादीनं जे वाटतं तेच अश्विनात बगळ्यांचा रांगेत उडणारा थवा पाहिला की वाटतं. पावसाळ्यात कोंडून एका झाडावरच डांबलेली, जवळजवळच हिंडणारी ती पाखरं फिरून मुक्त मनाने आकाशात दूर दूरच्या पण ठराविक ठिकाणी उडायला निघतात. सकाळी पूर्वेला सूर्यबिंब वर येण्याच्या आधी ढगांनी शेंद्री सोनेरी रंग पांघरले की बगळ्यांचा म्होरक्या झाडावरून आरोळी फोडून उड्डाण करतो. लगबगीने 25-40 बगळे एकामागून एक असे त्याच्या पाठीमागून एकाच्या शेपटीला दुसऱ्याचं तोंड लागेलसं वाटावं अशा तऱ्हेने आकाशात उंच उडू लागतात. त्यांच्या साखळीचे आकार कधी अर्धत्रिकोणासारखे, तर कधी उभी रांग, तर कधी आडवी रांग असे दिसतात. शरद ऋतूत जलाशयात कमळे आणि आकाशात सकाळी आणि संध्याकाळी ही फुलाप्रमाणे वाटणारी पांढरी शुभ्र पाखरं दिसतात. संध्याकाळी परतून येतानाही तीच शिस्त, तीच ओढ त्यांच्यामध्ये दिसते. बगळे म्हणजे तृप्तीचं मूर्तिमंत प्रतीक. बगळे उडू लागलेले दिसले की पावसाळ्यात ठेंगणं झालेलं आकाश फिरून उंच गेलेलं वाटतं. श्रावणाच्या भरात धरणीच्या हिरव्या कडांवरच खेळलेले डोळे आता दूरवर खुललेला सृष्टीचा पसारा पाहू लागतात. जग विशाल दिसतं. बगळे तर हा हा म्हणता नजरेआड होतात आणि इकडं सूर्यबिंब पण पूर्ण उगवलेलं असतं. त्याचं ते नाचरं लाल पिवळं रूप जाऊन एकच एक सोनेरी रंगाचा तो परिचित सूर्य आपल्या किरणांनी दिसेल ते कवटाळत सुटतो. अशा वेळी थोड्या वेळापूर्वी होतं तसं क्षितिजाजवळ पाहण्यासारखं आता काहीच राहिलेलं नसतं. तेव्हा क्षणभर मन शून्य होतं. तेव्हा क्षणभर मन शून्य होतं आणि नजर हाताच्या अंतरावरची नेहमीचीच दृश्य टिपू लागतं.
हे पहा पेरूचं झाड, पानं काही दाट नाहीत त्याची. सकाळच्या वेळी ऊन खाण्यासाठी तीन कावळे त्याच्यावर बसलेत. तिन्ही एकाच आकाराचे आहेत. पहा ते कसे काव काव ओरडतायत. पण हे काय, त्यांचे आवाज पहा शेवग्याच्या झाडावरच्या कावळ्यांपेक्षा कसे बसके आणि घोगरे येत आहेत. आवाजाचा पल्लाही आखूडच आहे. आणि त्यांच्या चोचींच्या कडेला पहा कसा गुलाबी मांसाचा मिऱ्या एवढा गोळा चिकटलेला दिसतोय. आणि त्यांनी तोंड उघडलं की आतली जीभ आणि टाळाही कसा तसाच भडक गुलाबी रंगाचा दिसतोय. काळा आणि गुलाबी रंग क्वचितच एकत्र खुलतात. या कावळ्यांची तोंडही जरा विद्रूपच दिसतात. इतर कावळ्यांमधला तरतरीतपणा त्यांच्यात नाही. त्यांचा रंगही पहा कसा अजून भुरका वाटतोय. चोची फुगीर ओल्या दिसतायत. वाढलेल्या कावळ्यांच्या चोची आतून बाहेरून काळ्या, जीभ जांभुळकी. पण हे अजून तान्हेपणातून पूर्ण बाहेर न पडलेले, पण स्वतःच्या पोषणाची जबाबदारी स्वतःवरच पडलेले जीव. इतर कावळ्यांपेक्षा या पोरांची बुबुळं भराभर पांढरी होत असतात, पण त्यामुळे ती अधिकच भाबडी वाटतात. ती चोची झाडाच्या फांदीवर मोठ्या कावळ्यांप्रमाणेच घासू पाहतात, पण अजून त्या कृतीत सफाई आणि डौल आलेला नाही. ती उडतात तीही जवळजवळच. फांद्यांना धरताना त्यांचा तोल अजून पुरा सावरत नाही. टुनटुन उड्या मारतानाही ती पोरं बोजड दिसतात. आई बाप कुठे केव्हाच पसार झाले तेव्हा ही तीन भावंड एकमेकांना सांभाळून असतात. केव्हाही पहा तिघं एकत्र. कावळ्यांबरोबरच जन्माला आलेली चिमण्यांची पोरं आता वाढलेल्या चिमण्यांच्या मेळाव्यात केव्हाच सामावली. किती भराभर वाढतात ती. पण कावळ्यांचं तसं नसतं. कावळ्यांची पोरं सावकाश वाढतात. त्यांचं प्रेमाराधनही फार उशिरा सुरू होतं आणि त्यांचा प्रणय चोचींनी गंभीर मुद्रा करून आळीपाळीने एकमेकांची डोकी खाजवण्याचा किंवा घास भरवण्याचा सोडला तर इतर पाखरांपेक्षा फार शालीन असतो. त्यांचं मिलन इतरांच्या दृष्टीला क्वचितच पडतं. मार्गशीर्षापासून त्यांच्या जोड्या जमतात. जुने कावळे अगोदरच या विद्येत प्रवीण असतात, पण नवी जन्मलेली पोरंही त्यावेळी 6 महिन्यात पूर्ण वाढ होऊन बिचकत बिचकत आपली नाती जमवतात आणि मग निसर्गाच्या सहज प्रेरणेने लवकरच एकमेकांमध्ये पूर्ण रंगून जातात, जाणती होतात. आश्विन हा पूर्ततेचा महिना. पिवळ्या धमक उन्हात झाडा पानांचे फुलांचे रंग कसे जितके गर्द आणि पूर्ण खुलायचे तितके खुलतायत. प्रत्येक रंगाची छटा फुला फुलांमधली सुद्धा वेगळी उठून दिसते आहे. झेंडूची फुलं पहा कशी ठिकठिकाणी कुठं एकेरी तर कुठं गरगरीत चेंडूसारखी फुललेली. कोकणात कुणबी त्यांना मखमलीची फुलं म्हणतात, तर देशावर गेंदाची.
अश्विनाचा मुकुटमणी जो दसरा, त्याची सजावट तर झेंडूशिवाय पूर्णच होत नाही. फुललंय झेंडू भरलंय पाट्या, ही एका आगरी कुणब्याच्या गीतातली ओळ दसऱ्याच्या दिवशी नेहमी माझ्या मनात घोळत असते. देशावर मांगांच्या एका कहाणीत शेषाच्या मस्तकावरचं गेंद फूल शेषकन्या उलुपी हिच्यावर लुब्ध झालेल्या अर्जुनाने कृष्णाच्या सांगीवरून तोडून आणलं आणि दसऱ्याच्या दिवशी त्याने या प्रतिज्ञेची पूर्तता करून उलुपीशी लग्न लावलं. तेच ते गेंद फूल आता दारोदारी फुलते आहे, तोरणा तोरणांमध्ये झुलते आहे. पारिजात स्वर्गाचा तर झेंडू जमिनीवरचा. सगळ्यांच्या आवडीच्या पिवळ्या, केशरी, साध्या निर्गंध फुलांशिवाय नवरात्रातली घटांची पूजा कुणब्यांमध्ये पूर्णच होत नाही. हे समजल्यानंतर मी आजूबाजूला पाहिलं तो खरंच तरवडीची झाडं सुद्धा पिवळ्या बहरानं नटून गेली होती. मुंबईत सुद्धा पहा, रस्त्यावरचं ऑस्ट्रेलियन तरवडीचं प्रचंड वृक्ष याच सुमाराला एकामागोमाग एक सगळे फुलताना दिसतात. आपट्याच्या झाडालाही जांभया गुलाबी आणि पांढऱ्या फुलांचा भर येतोय, पण हा भर 10-15 दिवसांवर टिकत नाही. भाताच्या शेतांचा रंग पहा कसा पिवळा पडलाय तो. अश्विनात एखादी पावसाची झड आली की दुसऱ्या दिवशी दुपारी उन्हात भाताच्या शेताजवळून जा, भाताचा सुवास अवघ्या वातावरणात कोंदलेला आढळेल. या दिवसात मुंबई ते कल्याण एकदा तरी मी जाते आणि ठाणे ते मुंब्रा भात शेत रेल्वे लाईन जवळ पसरलेली असतात की नाही, त्यांचा दरवळणारा गंध गाडीत बसूनच हुंगण्याची मजा अनुभवते. वळवाचे पाऊस आले की मातीचा सुवास जसा उत्तेजक वाटतो तसाच हा शेतातल्या भातांचा गंध. अश्विनात हा पहा, दारातल्या मोहरीच्या झाडांना कसा बहर आलाय. चार दळी पिवळं धमक लहान फुल, किती नाजूक आणि गोड सुवास आहे त्याचा. जवळ जाऊन हुंगल्याखेरीज काही उमगायचा सुद्धा नाही. मोहरीच्या तिखट झाडाला, निंबाच्या कडू झाडाला इतक्या अवर्णनीय गंधाची देणगी देणाऱ्या सृष्टीची समता आणि योजकता पाहून माझं मन गुंग होतं. मुंबईतली ही मोहरीची झाडं फुललेली पाहिली आणि कित्येक वर्षांपूर्वी छत्तीसगडमध्ये बिलासपूर जिल्ह्यातल्या एका जंगलातल्या शेतातला एक अविस्मरणीय देखावा माझ्या डोळ्यांपुढे नाचू लागला. मोहरीचं शेत फुलून पिवळं जर्द झालं होतं. वारा आला की पिवळ्या रंगाच्या लाटा नाजूकपणाने शेतभर हलत आणि मग त्यातून पाचूसारखी खालच्या पानांची छटा दिसे. एवढंच नाही तर निळ्या सुंदर रंगाची लहान फुलपाखरं असंख्य संख्येमध्ये त्या फुलांवरती झेपावत होती. खाली फुलांच्या पिवळ्या लाटा तर फुलपाखरांच्या वरती निळ्या लाटा, असा तो देखावा दिवसभर मी अक्षरशः पाहत बसले होते. वाऱ्याच्या झुळकांबरोबर फुलांचा सुवासही उसळून येई. वाटे की प्रत्येक वेळेला हा वास काही निराळाच येतोय.
तशीच ही पहा निर्गुंडीची फुलं दारात फुलली आहेत. त्यांचे ते निळे जांभळे तुरे किती शोभिवंत दिसतायत. वासही उग्र असला तरी अप्रिय वाटत नाही बरं. इकडे मेहंदीही भरायला आलीये. आपले सुवासिक शुभ्र तुरे लेवून तीही अश्विनाच्या शोभेला पूर्णता आणते आहे. आणि ही मधुमालतीची वेल आपले हे गुलाबी गेंद अंगावर लेवून डुलते आहे. शेवंतीची पिवळी फुलं म्हणजे तर शरद ऋतूची पायघडीच. अश्विन मध्यावर आला तरी देखील अभ्र अधूनमधून आहेतच. कोजागिरीची पौर्णिमा, पण ही पहा ढगामुळे मधून मधून भाद्रपदी नारळी पौर्णिमेसारखीच वाटतीये. हे शरद ऋतूतलं पूर्ण चंद्रबिंब ढगाआड लपल्यामुळे पहा कसं पोपटी दिसत आहे आणि ढगही रुपेरी झाले आहेत. समुद्राचा रंगही आता बदलला, नेहमीसारखा झालाय. निळा निळा पाण्यावरचा फेस कमी झाला आहे. दिवसा सूर्यफुलं फिरून पाण्यावर चमचम करू लागली आहेत. रात्री पौर्णिमेला चंद्रफुलं चंद्र ढगांआडून बाहेर आला की पाण्यावरती नाचतायत. धन्यवाद.